नमस्कार, मी सुनील घोडविंदे आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो माझा महाराष्ट्र या चॅनेलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एक नवीन विषय, तो म्हणजे पाण्यापासून वीज निर्मिती कशी होते, कशा पद्धतीने पाण्याच्या स्थितीत ऊर्जेचा गतीज ऊर्जामध्ये रूपांतर करून त्यापासून हायड्रो पॉवर ही कशा प्रकारे बनवली जाते ते आपण पाहूया. आपण उभे आहोत भास्ता नदीवर, उटघर येथे. हा पाण्यावर हायड्रो प्रोजेक्ट बनवलेला आहे. आपण आता पाहू शकता समोर हे भास्ता नदीचं पाणी या ठिकाणी अडवलेलं आहे आणि आता आपण पाहतोय तर ह्या टनेलमध्ये ते पाणी नदीच्या एका कोपऱ्यातून हे अडवलेलं पाणी अशा प्रकारे हे एका टनेलमध्ये सोडण्यात येते. आपण पाहू शकतो या इथे हे पाणी या टनेलमध्ये आतमध्ये जाते. या पाण्यास खूप मोठी स्थितीत ऊर्जा प्राप्त झालेली असते आणि या पाण्याच्या स्थितीत ऊर्जेचे गतिज ऊर्जामध्ये रूपांतर करून यापासून वीज निर्मिती केली जाते. आपण आता पाहू शकतो ह्यो आवाजसुद्धा आपल्याला येतोय, हा त्या फिरणाऱ्या टर्बाईनचा आवाज येतोय. आपण पाहू शकतो समोर अशा पद्धतीने पाणी अडवलेले आहे आणि ते पाण्या नदीच्या एका साईडनी एका टनेलमध्ये टाकून ते टर्बाईनच्या पातीवर सोडले जाते. आपण आता पुढे पाहूया की कशा प्रकारे हे टर्बाईन फिरवले जाते. हे जवळपास निषिद्ध क्षेत्र आहे, अत्यंत हाय टेन्शन पॉवर इथे बनत असते, त्यामुळे या टर्बाईनच्या आसपास जाण्यात सर्वसामान्य माणसांना बंदी असते. आपण इथून लांबून पाहू शकतो. आता आपल्याला आवाजसुद्धा टर्बाईनचा येऊ लागलेला आहे. आपण आता खाली पाहूया. हे असे आपल्याला खाली हे टर्बाईन दिसते. आपण इथून पाहू शकतो हे पिवळ्या रंगाचं टर्बाईन. हे टर्बाईन अत्यंत वेगाने फिरल्यानंतर याच्यापासून वीज निर्मिती होते. अशा प्रकारे हे हायटेन्शन पद्धतीने फिरत असते. हे पाणी या टर्बाईनच्या पातींना फिरवून पुन्हा या पाण्याच्या स्थितीत ऊर्जेचा योग्य वापर करून हे पुन्हा पुढे सोडले जाते.
अशा पद्धतीने वीज निर्मिती करून टर्बाईनला अत्यंत वेगाने फिरवून पुन्हा हे पाणी अशा पद्धतीने पुढे हे अशा पद्धतीने पुन्हा भास्ता नदीत सोडले जाते. अशा पद्धतीने ठिकठिकाणी पाण्याच्या स्थितीत ऊर्जेचा वापर करून त्यापासून वीज निर्मिती करून आणि हे पुन्हा पाणी नदीत सोडलेले आपल्याला दिसते. आपण पाहतोय हा उच्च क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर. थेट टर्बाईनमध्ये बनलेली ऊर्जा, वीज ही या ट्रान्सफॉर्मरमधून फिल्टर करून नंतर मग वितरणासाठी सबस्टेशनला पाठवली जाते. हा शहापूर तालुक्यातील खुटघर गावात भातसा नदीवर साकारलेला प्रोजेक्ट आहे. इथली ऊर्जा ही कांबारे सबस्टेशनमध्ये पाठवून आणि मग तिचा इंडस्ट्रीयल उद्योगांसाठी तिचा वापर केला जातो. आपण पाहू शकतो, अत्यंत महत्त्वाकांक्षी महाराष्ट्र शासन विद्युत विभागाचा हा प्रोजेक्ट. की कशा पद्धतीने पाण्यापासून वीज निर्मिती केली जाते आणि पुन्हा ते पाणी कशा पद्धतीने नदीमध्ये सोडले जाते. तर असेच आपण आणखी पुढील व्हिडिओमध्ये नवनवीन विषय जाणून घेऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.